पाऊस थांबलेला आहे, मात्र पूर कायम आहे. शेत शिवारांसह घरांमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. सीना गोदावरी काठच्या गावांमध्ये पूरस्थिती गंभीर बनलेली आहे. शेतीसह जनावरांचं प्रचंड नुकसान झाल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. शेतकऱ्यांचे मायबाप सरकारच्या मदतीकडे आता लक्ष आहे. ओला दुष्काळ जाहीर होऊन भरीव मदत मिळणार का याची देखील आता प्रतीक्षा शेतकऱ्याला आहे. मराठवाड्यासह अहिल्यानगर, सोलापूरला जोरदार तडाखा देणाऱ्या पावसानं बुधवारी विश्रांती घेतलेली होती. मात्र पावसानं ब्रेक घेतला असला तरी धरणांमधून सुरू असलेल्या प्रचंड विसर्गामुळे पूरस्थिती कायम आहे. शेतशिवारांसह घरांमध्ये अजूनही 5 ते 10 फूट इतकं पाणी आहे. पाऊस आणि पुरामुळे मेटाकुटीला आलेल्या बळीराजाला आता मायबाप सरकारकडूनच ठोस मदतीची आस आहे. मुख्यमंत्र्यांसह विविध मंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यानंतर आता भरीव मदत होईल अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यातच उद्यापासून पुन्हा राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला असल्यानं चिंतेचे ढग अधिक गडद झाले.
Zee 24 Taas.